चद्दर लगी फटने, खैरात लगी बटने. विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी, सत्ताधारी विरोधकांमध्ये जुगलबंदी. आज विधिमंडळाचा पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. काल अर्थमंत्री ajitpawar यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्याने या अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस पडला. विरोधकांनी अर्थसंकल्पावरून सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला, तर सत्ताधाऱ्यांकडूनही विरोधकांना चोख प्रत्युत्तर देण्यात आले. तर आज तिसऱ्या दिवशी कामकाज सुरू होण्यापूर्वी विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये चांगलीच जुंपल्याचं दिसून येते. सुरुवातीला सत्ताधारी पक्षांकडून विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करण्यात आलं. किस्सा कुर्सी का असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर व्यंगचित्रातून टीका करण्यात आली. एक आघाडी 12 भानगडी, गाव बसा नहीं लुटेरे आ गए अशा जोरदार घोषणा सत्ताधाऱ्यांकडून देण्यात आल्या. यावेळी ठाकरे गटाचे नेते आणि शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांच्यात जुगलबंदी पाहायला मिळाली. यानंतर भास्कर जाधव यांनी माध्यमांशी बोलताना भरत गोगावले यांच्यावर खरपूस समाचार घेतला. महायुतीत 12 भानगडी आहेत हे गोगावले पायऱ्यांवर उभे राहून सांगत आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरे सीएमपदी योग्य होते हे सांगण्याचा प्रयत्न गोगावले करत आहेत, अशी टीका भास्कर जाधव यांनी केलेली आहे.
त्यांना मी शुभेच्छा देतो. माझे मित्र जे घोषणा देत आहेत आणि हे घोषणा देत असताना त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो लावलाय आणि किस्सा खुर्शी का म्हटलंय. मी माझे मित्र भरत गोगावले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांना जाणीव झालेली आहे की 2022 साली आम्ही उद्धव साहेबांचं सरकार पाडलं, त्याचा त्यांना पश्चाताप होतोय आणि म्हणून त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो लावून आपल्या नेत्यांना ते सांगतायत की खुर्ची किस्सा खुर्ची का म्हणजे ही खुर्ची पुन्हा उद्धव साहेबांना द्या असं शिंदे गटाचे लोक सांगतायत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
परंतु पण त्यात 12 भानगडी म्हटलेल्या आहेत, त्यांना काय
12 भानगडी म्हटलं त्यात.
त्यांच्या नेत्यांच्या 12 भानगडी त्यांच्या लक्षात आल्यात म्हणून उद्धव साहेबांना खुर्ची द्या असं ते म्हणतात.
पण फोटो
अर्थ वेगळा लावू नका. उद्धव साहेबांना खुर्चीवर त्यांनी बसवलंय याचा अर्थ 12 भानगडी त्यांच्या नेत्यांच्या आहेत म्हणून पुन्हा उद्धव साहेबांना सन्मानाची खुर्ची द्या असं ते सांगतात, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो.
महायुतीचे अजून कोणतेही आमदार नाही आहेत.
महायुतीचे.
भाजप किंवा राष्ट्रवादीचा एकही आमदार त्यांच्याबरोबर आंदोलन करत नाही.
मी एवढंच सांगितलं ना की शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांना पश्चाताप झालाय, उद्धव साहेबांना सोडून गेल्याबद्दल त्यांना पश्चाताप झालाय, त्याचं ते प्रायश्चित करतायत पायऱ्यांवर. लक्षात घ्या तुम्ही, ते उद्धव साहेबांच्या विरोधात बोलत नाहीये आणि म्हणून त्यांच्या समोर सांगण्याचं धाडस मी करतोय. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.